मी बोलायला नको.
अहो, तुम्ही कशाला लागताय मेहंदी?
नमस्ते, हॅलो फ्रेंड्स. आज आपण आणखीन एक हर्ब्स अँड मोरचा जो naturamore चा demo आहे तो आपण पाहणार आहोत. तर अतिशय युजफुल असं हे वुमेन्ससाठी आहे, मेन्ससाठी आहे, किड ड्रिंक्स पण आहे. तर खूप जे योग्य प्रमाणात प्रोटीन प्रत्येकाला लागतं ते याच्यामध्ये आहे. मेन्ससाठी जी गरज आहे 40% प्रोटीन ओनली, ती याच्यामधून फुलफिल होते. तर आता आपण पाहू, demo पाहणार आहोत. आता आपण पाहू शकतो की मी इथे दोन बाउल्स घेतलेले आहेत आणि त्या बाउल्समध्ये आपण पाणी ॲड करतो आहोत. आपल्या शरीरामध्ये काय असतं तर 70% पाणी असतं. तर मी इथे बाउल्समध्ये पाणी ॲड केलेलं आहे. तुम्ही पाहू शकता की मी इक्वल ह्याच्यामध्येच मी पाणी घेतलेलं आहे. त्याचबरोबर आता आपल्याला एकच बाउलची आवश्यकता आहे. तर अदर प्रोडक्ट्सचं मी इन्फॉर्मेशन देत नाही, पण आपलं प्रोडक्ट्स हर्ब्स अँड मूव्सचं काय काम करतं मी ते सांगते आहे. तर इथे मी बाउल घेतलेला आहे आणि बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे. म्हणजेच आपल्या शरीरामध्ये 70% पाणी असतं. त्याचबरोबर आपण अन्न खात असतो, म्हणजे काही पदार्थ आपले जे असतात आपल्या शरीराची गरजा पूर्ण करण्यासाठी. तर मी इथे तांदळाचे एक अर्धा चमचा तांदूळ घेतलेला आहे. आणि आता या तांदळामध्ये मी आपल्या शरीरामध्ये आपण माहिती आहे की फ्री रॅडिकल्स जात असतात, बरेच केमिकल्सचे फूड्स असतात जे आपण एव्हरीडे ईट करत असतो, खात असतो आणि त्याचबरोबर आपल्या बॉडीमध्ये केमिकल्सयुक्त आहार जात असतो. तर मी इथे 3, 4, 5, 6, 7, 8 थेंब मी हे आयोडीन टिंचरचे इथे वापरलेले आहेत. तर त्यामुळे काय होतं, तर आता आपण पाहू शकता की हे जे तांदूळ आहेत म्हणजे आपलं शरीर जे आहे ते बऱ्याच अशुद्धीने भरलं जातं. जेव्हा फ्री रॅडिकल्स, केमिकल्स आपल्या बॉडीमध्ये जातात तेव्हा आपलं शरीर जे असतं ते अशुद्ध होण्यास सुरुवात होत असते. तर आपण पाहू शकता की पाण्याचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे, काळपट पडलेला आहे आणि त्याचबरोबर हे जे तांदूळ आहे ते आपल्याला काळपट दिसतील. मी आणि पुन्हा थोडेसे जे थेंब आहेत ते वाढवते आहे. तर आता पाहू शकता आपण की जे व्हाईट कलरचे तांदूळ आहेत ते पूर्ण ब्लॅक होतात, पाणीसुद्धा काळपट झालेलं आहे. तर आपलं शरीर हळूहळू घाण होत राहतं. अगदी एकाच वेळेला आपण आपल्या शरीरात केमिकल्स गेले तर ते आपलं शरीर घाण होतं असं नाही. तर आता बघा, आपण पाहू शकता हे तांदूळ पूर्ण काळे झालेले आहेत. तुमच्या डिफरन्स लक्षात येत असेल, या पाण्यातले जे तांदूळ आहेत ते मी आता तुम्हाला डिफरन्स दाखवते.
तर आपले हे जे तांदूळ आहेत ते पूर्ण काळपट आहेत आणि हे आपले पांढरे शुभ्र तांदूळ आहेत. हे तुमच्या फरक लक्षात येत असेल. तर आता हे जे तांदूळ आहेत म्हणजे हे शरीरामध्ये गेलेली अशुद्धी आहे, आपलं शरीर अशुद्ध झालेलं आहे, तर ते आपले जे naturamore powder आहे, प्रोटीन पावडर जी आहे आपली naturamore, जी की बॉडी डिटॉक्सही करते आणि आपल्याला जे आवश्यक घटक आहेत शरीरामध्ये लागतात ते सुद्धा पुरवण्याचं काम करत असते. तर मी अगदी इथे एक चमचा नाही घेतलेला, मी अगदी थोडंसं म्हणजे पाऊण चमचा मी फक्त नॅचरामोरची पावडर घेतलेली आहे आणि ती याच्यामध्ये ॲड करते आहे. अगदी मी त्यातली पावडर थोडीशी ठेवलेली आहे, मी संपूर्ण पावडर देखील वापरलेली नाही. पहा, अजून थोडी पावडर मी ठेवलेलीच आहे. आणि आता मी हे जेव्हा प्रोटीन पावडर याच्यामध्ये घालते तेव्हा आपलं तांदूळ आणि पाणी पुन्हा शुद्ध होतं, म्हणजे आपलं शरीर पुन्हा डिटॉक्स होतं. त्याचबरोबर आपण पाहू शकता की तांदूळसुद्धा पुन्हा पांढरे झालेले आहेत. तर याच्यामध्ये कुठलंही नॅचरल सगळे कंटेंट्स आहेत, कुठलंही केमिकल्स यूज केलेलं नाही, पूर्ण हर्बल्स आयुर्वेदा बेसवरती हे प्रोडक्ट्स बनलेले आहेत. आणि आता आपण तांदळाचा कलर पाहू शकतो. हे पहा, आपले जे मगाशी तांदूळ काळे दिसत होते आता तेच तांदूळ आपले पुन्हा पांढरे शुभ्र झालेले आहेत. याचाच अर्थ आपलं शरीर शुद्ध करण्याचं तर काम केलंच, त्याचबरोबर आपल्या शरीरात जे आवश्यक घटक आहेत प्रोटीन्स, मिनरल्स, ते सुद्धा पुरवण्याचं काम पूर्णतः ह्या naturamore पावडरने केलेलं आहे. तर मेन्स, वुमेन्स आणि किड ड्रिंक्स हे सेपरेट सेपरेट प्रमाणात प्रोटीन्स आपल्याला आहे. अगदी खेळाडूंसाठी सुद्धा हाय प्रोटीन लागतं, तर त्यांना जे आवश्यकता आहे ते प्रोटीन्स आपण वापरले गेलेले आहेत. तर प्रत्येकाची जी प्रोटीनची गरज असते ती वेगळी असते आणि त्या पद्धतीने आपण प्रोटीन यूज केलेलं आहे प्रत्येक पावडरमध्ये. तर इथे 40 ग्रॅम फक्त वुमेन्ससाठी प्रोटीन आहे, मेन्ससाठी डिफरंट आहे आणि किड्ससाठी वेगळं आहे, त्याचबरोबर खेळाडूंसाठी सुद्धा वेगळं आहे. तर आपण पाहू शकता की तांदूळ पूर्ण पांढरे शुभ्र असे मस्त झालेले आहेत. तर आता आपण नेक्स्ट डेमो पाहणार आहोत.